आपला देश कृषीप्रधान देश आहे, म्हणून शेतकऱ्याला शेतकरी राजा म्हटलं जातं. परंतु खरंच शेतकरी राजा हा राजा राहिला आहे का, असा प्रश्न मनामध्ये निर्माण होतो. कारण शेतकऱ्यांचं जीवन ज्या बी बियाणं, खतं, जंतुनाशक, शेती अवजारांवर शेती अवलंबून आहे, याच वस्तू योग्य भावामध्ये मिळत नाहीत. तसेच पिकवलेल्या मालाला योग्य भाव मिळत नाही. तशीच महत्वाची बाब म्हणजे एका बाजूला समृद्धी महामार्ग बनवून आपली पाठ थोपटून घेणाऱ्या शासनानं अद्यापही शेत रस्ते, शिवरस्ते तसेच खेड्याखेड्यांना जोडणाऱ्या रस्त्यांकडे दुर्लक्ष केलं आहे. अशीच एक समस्या पाचोरा तालुक्यातील अटलगव्हाण ते माळेगाव पिंपरी रस्त्यावर दिसून येते. अटलगव्हाण ते माळेगाव पिंपरी हा रस्ता मराठवाड्याला जोडणारा रस्ता आहे. या रस्त्याचं खडीकरण, डांबरीकरण करण्यासाठी वर्क ऑर्डर निघाली होती, मात्र अद्यापही रस्ता तसाच आहे. या रस्त्यावरून बैलगाडी, दुचाकीनं प्रवास करणं तर सोडाच, पायी चालणं देखील मुश्किल झालंय. आता शेतकरी वैतागले असून ते आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. अटलगव्हाण ते माळेगाव पिंपरी रस्त्याबाबत शेतकऱ्यांनी मांडलेल्या व्यथा बघा आणि त्यांच्याच शब्दात.
मी अटलगव्हाणचा शेतकरी आहे. निंबाजी हरिवखरे, राहणार अटलगव्हाण. हा रस्ता म, पिपरी गावा येथे जातो. इथून रिकामा सुद्धा माणसाला जाता येत नाही, एवढी भरपूर अडचण आहे या रस्त्याला.
हा रस्ता बनवण्यासाठी आले होते लोक?
आले होते, पण बरेच शेतकरी अडचण देता बुवा.
का बरं अडचण देतात?
ते त्यांचा तो त्यांचा प्रश्न आहे समजा.
पण हा वहिवाटी रस्ता आहे ना?
वहिवाटी रस्ता आहे.
कोणत्या गावाला जातो?
हे पिंपरी गावाला जातो.
हा मंजूर झालाय का?
मंजूर झाला होता मागे.
त्यांनी अडथळा आणला.
हा, काहीतरी अडथळे आणले बुवा.
कैलास रामचंद पाटील, अटलगव्हाण. इथून जाता जाता दोनदा पडलो मी रस्त्यात.
कोणता रस्ता आहे हा?
हा माळेगाव पिपरी.
नकाशावर आहे का?
हा.
मग कोण अडवणूक करतं इथे?
आता ते पुढचे आपण ते समजीन. आता आपण काय आठी जे आम्ही इथे काय आम्ही काय अडवत नाही कोणाला.
हा रस्ता बनवून पाहिजे.
हा.
नमस्कार, मी अटलगव्हाण येथील शेतकरी. जो आमचा पिंपरी माळेगाव रस्ता मधला रस्ता आहे, या शेत शेत रस्ता असल्याने ह्या रस्त्याची इतकी बिकट परिस्थिती आहे तर अक्षरशः शेतकऱ्यांना मटेरियलची गाडी सुद्धा नेता येत नाही व पायी शेतात सुद्धा जाता येत नाही. या शे रस्त्याच्या मंजुरीसाठी आम्ही पंचायत समिती, आमदारां साहेबांकडे भरपूर चकरा मारल्या, तरी सुद्धा या रस्त्याला मंजुरी तर मिळालीच नाही व शेतकऱ्यांचं इतके दुर्दैवी अवस्था आहे इथे की शेतकऱ्यांना अक्षरशः वावर विकण्याची पाळी आली व मटेरियल पासून शेती रस्त्यानं जायला जागा नसल्यानं मजूर सुद्धा शेतात अं, यायला तयार नाही. बस.
शेती पडीत पडण्याच्या मार्गावर आहे का?
हा, शेती पडीत पडण्याच्या मार्गावर आहे व शेतकरी शेती विक्याच्या याच्यावर आहेत.
सतीश मोहनलाल पारख, राहणार अटलगव्हाण. या रस्त्याला माझी शेती आहे. या रस्त्याने जाण्या येण्याला पाऊस पेरणीपासून फार त्रास होतो. या माय अटलगव्हाण ते पिंपरी रस्ता आहे. या रस्त्यावर जाण्या रस्त्याच्या याच्यामुळे आमची शेतीला मटेरियल, खत मटेरियल न्यायला फार प्रॉब्लेम होतो. नाही तर मग शेती पडीत पडण्याची व्यवस्था झालेली आहे. आणि काही काही कोणाच्या कारणामुळे हा रस्ता पूर्ण होत नाही. वारंवार आमदारांकडे दिला, तहसीलदारांकडे पण अर्ज देऊन याची काहीच पुकारणा होत नाही.
तहसीलदार काय म्हणतात?
तहसीलदार म्हणे बा पूर्ण लोकांच्या अ, सह्यावर उतारे पाहिजे, तेव्हा आम्ही करून आमदारांकडे दोन वेळेस अर्ज देऊन आलेलो आहे मी. या- याचा काहीच खुलासा होत नाही.
त्यामुळे तुमच्यावर कर्ज वाढतंय का?
कर्ज वाढते ना, आमची शेतीच पडीत पडण्याची पाळी आलेली आहे.
तुम्ही पुढे काही आंदोलन वगैरे करता?
करावंच लागणार आहे. पण अशी परिस्थितीमध्ये काय करायचं आम्ही? अशा रस्त्याने चालता येत नाही.
हॅलो, मी अटलगव्हाण रतन बुवा पाटील. आमचं शेत जाणारा रस्ता खूप खराब आहे.
कोणता रस्ता आहे हा?
तो
अटलगाव ते माळेगाव.
हा, पिंपरी.
माळेगाव पिंपरी.
हां.
काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला सांग.
हा एक अ, दोन नंबर जास्त चिखल होतो.
काय काय होतं मग शेतात जायच्या अडचणी काय येतात?
हो, शेतात जायची अडचण येते.
बोला ना मग काय काय.
शेतात जायच्या अडचण येते, चिखल वगैरे भरपूर होतो, त्यामुळे खूपच त्रास आहे आम्हाला.
शेती पडीत पडणे शक्यता आहे.
हां.